तुम्हाला काय वाटतं की कशामुळं त्यांनी युटर्न घेतला असेल? राष्ट्रवादी शेवटपर्यंत म्हणत होतं की आम्हाला ही निवडणुकीला पॅनलच उभं करायचं नाही, परंतु शेवटच्या क्षणी युटर्न घेतला. काय त्याच्या मागचं कारण असू शकेल, काय वाटतं तुम्हाला?
आता त्यांनी सभासदांची दिशाभूल करायला सांगतायत की कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळे आलो, त्यांनी विरोधकांनी केलेल्या आरोपांमुळे आलो. हे काय सांगणे सगळं फसवा आहे. त्याच्या मागचं नेमकंपणानं कारण हे राजकीयच आहे. आमच्या इथं राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दोन ग्रुप आहेत, शरद पवार साहेबांना मानणारा ग्रुप आणि मुश्रीफ साहेबांना मानणारा ग्रुप. तर ह्या मुश्रीफ साहेबांना मानणाऱ्या ग्रुपचे नेते सुधीरभाऊ देसाई यांना पोटात भीती पडली की राष्ट्रवादीला एकत्रित सुटणाऱ्या ज्या जागा आहेत त्यामध्ये पाहिलं तर प्रमुख नेते मंडळी ही जास्त मुकुंददादा देसाई यांच्यासोबत जाणार आहेत आणि मुकुंददादा देसाईंना जादा जागा मिळणार नाही, आपलं तालुक्यात असलेलं राजकीय अडचण होणार, ह्या भीती त्यांच्या मनात पडल्यामुळं त्यांनी ह्या बिनविरोध प्रक्रियेत सुरुवातीला नको त्यांना उठवून बसवलं. मुकुंददादा देसाई असतील किंवा धुरेसाहेब असतील, या सगळ्या नेते मंडळींनाही निवडणूक नको होती, त्यांचीही भूमिका बिनविरोधची होती. आणि तडजोडीसाठी बंटी साहेबांनी मुश्रीफ साहेबांना फोन केला की एका दुसऱ्या जागेवर जर मोडत असेल तर आम्हीसुद्धा एखादी जागा कमी जास्त करायला तयार आहे, पण ते मोडू नका, अशा स्वरूपाच्या आमच्या नेत्यांनी विनंती केली. तरीसुद्धा ह्यांनी निवडणूक लादलेली आहे. त्यामुळे फक्त फक्त सुधीर भाऊंच्या अट्टासापोटी ही निवडणूक लागली, दुसरं याच्या मागचं कारण काय नाही. ते सांगत जरी आज काही असले तर त्यात तथ्य काय नाही, हे निव्वळ राजकीय स्वार्थ आहे.